बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की मला स्प्रेन झालंय, स्ट्रेन झालंय की फ्रॅक्चर झालंय, तर नक्की कळत नाही आहे. तर त्याच्यामध्ये हा एक जो टॉपिक आहे ज्याच्यामध्ये स्प्रेन, स्ट्रेन आणि फ्रॅक्चर हे तिन्हीही वेगवेगळे आहेत. स्प्रेन म्हणजे जेव्हा आपल्या काय जॉईंटच्या अराउंडच्या ज्या लिगामेंट्स असतात, ज्या जॉईंटला पकडून असतात, त्या तुटतात, त्याला आपण स्प्रेन म्हणतो. शिवाय स्ट्रेन म्हणजे मसल्स असतात, आपल्या मसल्स जॉईंटच्या अराउंड असू शकतात, जॉईंटच्या खाली असू शकतात, पूर्ण बॉडीमध्ये कुठे पण असू शकतात. तर तिथे जे होतं त्याला आपण स्ट्रेन म्हणतो. आणि फ्रॅक्चर म्हणजे बोन प्रॉपरली तुटले आहे तर त्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो. बरेच पेशंटला वाटतं की hairline फ्रॅक्चर म्हणजे काही नाही, साधे फ्रॅक्चर आहे, पण hairline फ्रॅक्चर हा जो कन्सेप्ट आहे हा साधारणतः लेमॅन कन्सेप्ट आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना माहितीच नसतं की फ्रॅक्चर आहे म्हणजे ते हेअरलाईन आहे म्हणजे त्याला काही करायची गरज नाही, असं नसतं. ते कोणत्या बोनमध्ये फ्रॅक्चर झालं आहे याच्यावर त्याची ट्रीटमेंट असतं. भले ते हेअरलाईन असलं तर काही दिवसात ते हलून जातं आणि मग जी विदाऊट शस्त्रक्रिया काही ट्रीटमेंट होणार होती त्याला शस्त्रक्रिया लागू शकते. धन्यवाद.